म्हणजे कसला बिझनेस टाकलाय
पहिल्यासारखी दिवस राहिलेत का आता आपली?
मग?
लय वजनात मोठा बिझनेस टाकला मुंबईला जाऊन,
काय सांगतोय? अरे पर सांगशील का नाही काय केलं हा?
छत्रीच्या काड्या व्हायचा.
हा, छत्रीच्या काड्या वापायचा.
हा
आयला मोठा बिझनेस दिसतोय बरं का.
मग काय सांगायचं तुला, गावची यात्रा आली म्हणून कळलं, तसाच गावाकडे निघलो.
हा बर हा बर
गावाकडे आलो, काय सांगायचं तुला मित्रा, आपल्या गावाला गाडी कितीची आहे शेवटची?
हा. अरे शेवटची गाडी आपल्या का म्हणजे सातची गाडी आहे.
सातची गाडी.
हा हा बर हा
स्टँडवर आलो, आपल्या गाडीची वाट बघत बसलो गावाकडल्या. लगा तेवढ्या गर्दीत तुझी बायको मला दिसली स्टँडवर.
स्टँडवर. बरोबर बरोबर आहे.
लय का आपली मग लय का आपली बायको माणुसकीची,
आता शेवटच्या गाडीला आलेली. बर. अरे पहिल्यापासूनच आमचा घराला माणुसकीचा आहे.
माणुसकीचा.
मग
काय सांगायचं, तेवढ्या गर्दीतून ओळखलं.
हा ओ भाऊजी.
ओ म्हणली भाऊजी, ओ भाऊजी.
हा
लगा मी म्हणलं मला ओळखू झालं ना आधी, परत मला ओळखू आलं.
बर. बऱ्याच दिवसात गाठ पडलेली.
गाठ पडलेली.
हा
आयला वहिनी आहे म्हणलेला काही लयला का बायको तुझी माणुसकीची.
बर. अरे पहिल्यापासूनच आमचा घराणा माणुसकीचा.
दाजीबा लय दिवसातून गाठ पडली, आल्यासारखं थोडं करून जावा म्हणून
हा कर आ? करून जावा.
चहा पाणी रे.
मग चहा पाण्याचं नाव कवा घ्यायचा बेड खाव
ती सांगा तू तुम्हाला गॅप देऊन बोलायचं सवय.
ना पार माझ्या काळजाचं काळजाचं पाणी झालं की.
चहा पाणी करून जावा म्हणले.
हा
त्यांच्याच मधल्या हॉटेलमध्ये गेलो आम्ही, तिथं चहा घेतलं.
बर हा लागली.
तेवढ्यात आपल्या गावातली इष्टी लागली. वहिनी घाबरली ना का, शेवटची गाडीने गर्दी लय, तसल्या गर्दीतून गेले आणि दोन बाकड्याचं शीट पकडलं.
आता शेवटची गाडी. बर बर गर्दीतून.
गर्दी
अरे बाया माणसाला कुठं बी सवलत असती आहे का नाही?
मग शीट शिरता येत नाही.
पण गाड्या माणसाला शिरता येतंय का? मग
तुझ्या बायकून डिरिंग करून दोन बाकड्या शीट पकडलं,
हा हो लगेच गाण्याला सुरुवात आहे. एक दोन तासातच गाण्याला सुरुवात होईल आपल्या दहा दहा मिनिटातच.
शीट पकडलं,
हा
शीट पकडलं.
शेट पकडलं.
मला सांगितलं भाऊजी दोन बाकड्या शीट पकडलंय.
हा बर.
तुला तर माहितच आहे माझी पहिल्यापासून सवय
अरे बाबा तुला सिगरेट वाढायची सवय.
सिगरेट वाढायची.
तर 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 हा
समोरच्या टपरीत घेतली सिगरेट घेतली आणि बसलो तिथंच दूर मारत.
बर.
तोवर गाडीत कंडक्टर चढला.
का
वहिनी घाबरली,
बरोबर. आता तू तुझी गाडी हुकणार मग
हुकणार भाऊजी इथंच राहणार, वहिनी निघून जाणार.
बरोबर आहे.
वहिनीनं मला हाक मारली, दाजीबा दाजीबा पळा.
हा एसटीत ना काय म्हणले?
इष्टीतनं दाजीबा दाजीबा पळा, कंडक्टर चढला.
दाजीभाव दाजीबा पळा कंड.
इष्टीत कंडक्टर रे.
अरे मग एसटीचं नाव घे की बेड खाव.
मग सांगतोय की मी,
एसटीचं नाव घेत जा लवकर.
सांगत होतो की मग दाजीबा दाजीबा पळा, इष्टीत कंडक्टर चढला म्हणल्या.
बर. हा
मी वहिनीला खालनं धीर दिला,
म्हणजे आधार दिला.
आधार दिला.
हा तुम्ही घाबरू नका,
म्हणलं वहिनी तुम्ही घाबरू नका, कंडक्टर चढलाय तर चढू द्या,
कंडक्टर चढलाय तर चढू द्या.
ड्रायव्हर अजून चढायचा आहे.
ड्रायव्हर ड्रायव्हर अजून चढायचा आहे. ज्या माईचा नालायक मी तुझ्या मी.
गाडी ड्रायव्हर चढायचा रे.
हा इकडे इकडे.
ड्रायव्हर चढल्याशिवाय गाडी चालू होणार आहे का?
हा मग गाडीत का म्हणायचं या?
ते सांगत होतो की
गाडीचं नाव कावा घ्यायचं आहे बीड का होय रे?
जाऊ दे, तुझी टिंगल केली मित्रा.
जाऊ दे मारू दे.
अलीकडे टिंगल केल्याशिवाय कुणी शिंगल बाजत नाही.
त्याची म्हण आहे, मित्रास मित्र भेटे आणि मनाचा संशय फिटे.
हा संशय फिटे
त्या म्हणीप्रमाणे चार मित्रमंडळी जमल्यानंतर विनोद हा निर्माण होतो, आहे की नाही?
होतोच. मग
आपण जीवाचे जीवलग मित्र झालेलो आहे, आहे की नाही?
मग काय
तर आपल्या जीवाचे जीवलग मित्र आपले त्रास करूया.
कोण
डायरेक्ट आपण आपले जोडीदार आहेत का नाही त्यांचं नाक्यावरती गाठ घेऊ, त्यांचा विचार घेऊ.
तुम्हाला माहित नाही काय?
काय?
आपल्या कंपनीचे छोटे मालक सार्थक सावंत त्यांना बोलवून घेऊ.
हा बर,
हल्ली लय पैसा आहे त्याच्याकडे.
काय सांगताय?
मग काय?
हे बघा, कधी आपल्याला त्याने चहा पाजला नाही, आहे का नाही?
हा मग काय तर
पण एवढा पैसा असून करतोय काय त्याला विचारूया. बोलवून घे.
राव
हा अहो घ्या बोलवून पडतेस ना.
ओ सार्थक सावंत,
मी हागतो हागतो तुम्ही जेवायला या.
आ या अवलादीतलं बी नाही ते बघितलं का?
तुला ह्यासाठी आणलाय होय
ते म्हणतो मी हागवतो खागवतो तुम्ही गो खाया या, म्हणून याला बोलवू नको म्हणत होतो तुला.
सर. या या इकडे.
आलाय तर येऊ दे आता.
राम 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 राम.
राम राम.
राम राम मित्रा.
अरे मित्रा, हल्ली इकडे दिसत नाही तू.
कस काय चाल?
तो मी मुंबईला गेलतो मित्रा.
मुंबईला काय लागा मुंबईला गेलता?
हो हो,
लगा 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 मुंबईवर काय आणलं रे मग?
सगळी मुंबई चांगली.
हा
सगळी मुंबईत घेऊन आला?
हो
कस काय खिशात घेऊन मुंबई आलाय काय?
म्हणजे अख्खी मुंबई आणली.
हो, सगळी मुंबई आणली तिथली.
दाखव बरं आम्हाला बी जरा मुंबई बघू दे, कधी बघितलेली नाही.
बीचला दाखवू का?
दाखव दाखव इकडे.
नाही दाखवता आम्हाला अख्खी मुंबई आणली म्हणतोय नाही हो.
हा
आपल्याला हे जी मुंबई बघायची आणि कशी आणली मुंबई ती.
दाखव बर, दाखव.
हा हा हा
दाखवू का बीचला?
नाही
बघा बीचील.
दाखव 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 लवकर.
नाही लागा
हो मुंबई.
त्याला फेकून दे, फेकून दे, फेकून दे आई घालीच्याला.
मुंबई धावतोय का काय करतोय? आम्हाला तीन दिवस आधीच जेवण नाही.
बरं झालं लवकर गेला नाही तर तुझं तोंड चेंबलं असतं सगळं.
नालायक माणसा इकडे.
काय झालं?
तो आताशी आताशी मुंबईचा शेंडा बघितलाय, तुला पुढचं टोक दाव का?
हा यासाठी आलाय का?
जाऊ दे बरं दे. हे बघ, आपण डायरेक्ट नाक्यावरती जाऊ आणि मित्रमंडळीची गाठ घेऊ, आहे की नाही?
नाकावर जाऊ, घेऊ घेऊ घेऊ. हा
आणि सर्वांचा विचार करून
हा
हा असं करूया. विशाल सावंत यांना ताबडतोब हाक मारून घेऊया.
हा मारून घेऊया.
घ्या बोलवून.
ओ विशाल कुमार सावंत.